गजानन महाराजांच्या पालखीचे माळ सावरगाव येथे आगमन. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. सालबादप्रमाणे याही वर्षी संत श्रेष्ठ शेगावीचा राणा संत गजानन महाराज यांच्या पालखी दिंडीचे 3 ऑगस्ट रोजी मराठवाडा आणि विदर्भाच्या सीमेवर बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड राजा तालुक्यातील माळ सावरगाव या ठिकाणी संत गजानन महाराजांच्या पालखीचे आगमन झाले. यानिमित्त भाविकांमध्ये उत्साह दिसून आला. श्री गजानन महाराजांच्या पालखीचे मराठवाड्यातून विदर्भात आगमन झाल्यानंतर माळ सावरगाव सीमेवर आध्यात्मिक क्षेत्रातील वारकरी संप्रदायाच्या वतीने भव्य सोहळा होतो. वारकरी एकमेकांना आलिंगन देतात, पेढा भरवतात, भजन म्हणून नाचून गाऊन आपला आनंद व्यक्त करतात. हरिनामाचा जय जयकार येथे केला जातो. अत्यंत भक्तिमय वातावरण इथे निर्माण होते. माळ सावरगाव ते सिंदखेड राजा पर्यंत ठिकठिकाणी भाविक चहा, पोहे, नाश्ता, फराळाचे वाटप करतात. तसेच या रस्त्याने गजानन महाराजांच्या पालखीचे स्वागताचे बॅनरही ठिकठिकाणी झळकताना दिसून येतात. सिंदखेड राजा येथे श्री गजानन महाराजांच्या पालखीचे आगमन झाल्यानंतर मोती तलाव मार्गे जिजामाता नगर, पुढे रामेश्वर मंदिर येथे जेवण, त्यानंतर महात्मा फुले शाळा मार्गाने जिजामाता शाळेमध्ये भाविक भक्तांना दर्शनासाठी रांगेने उभे राहून दर्शन सोहळा कार्यक्रम पार पडेल. त्यानंतर इथेच पालखी मुक्कामी राहणार असून सकाळी सिंदखेड राजावरून 4 ऑगस्ट रोजी मार्गक्रमण करणार आहे. त्यानंतर बीबी, लोणार, मेहकर, जानेफळ, शिर्ला नेमाने, आवार, खामगाव मार्गे शेगाव येथे 11 ऑगस्ट रोजी पालखी पोहोचणार आहे.